मित्रांनो, मी आहे आता आपला हिंद केसरी सुंदर आणि त्यांचा संपूर्ण परिवार, त्याचबरोबर जीवन ड्रायव्हर आणि त्यांचे पूर्ण सगळ्या परिवार आहे त्यांचा. तर आपण एक छोटासा एक त्यांच्याशी संवाद साधूया.
काय आम्ही असलो नसलो तरी घरचं सगळं सुंदरच व्यवस्थित. मी असलो नसलो तरी घरचं सुंदरला पाणी ठेवणं, वैरण वगैरे तीच म्हणजे घरचेच लोक करतात.
बरोबर. ओके. ही मुलं जातात दादा, तू जातोस का रे बाळा? जातोस ना?
बोल की.
ओके, जातोस का?
हो.
ओके. बाबा, मला एक गोष्ट सांगा. दादांना तर नाद होता पहिल्यापासूनच, पण सगळ्यात अगोदर म्हणजे तुम्हाला पण तो नाद होता, काय म्हणताय?
थांब थांब.
आहे की ते पहिल्यापासून आमच्या घराला नादच आहे.
ओके.
ह्याच्या मागं बी पण आत्ता कसं आहे, आज एक बैल पळाला तर उद्या दुसरा बैल असतो. मग त्यामुळं बैलाला काय ते जजमेंट लक्षालाही का होत नाही.
बरोबर.
तरी बैल आज मितीला लहानपणापासून बैलांना असं लॉबीटच म्हणून काय केलं नाही, त्यामुळं आम्हाला ते समाधान वाटतं.
खरं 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 खरं. अशा गोष्टी
आणि पळण्याविषयी तो कधीच हार गेला नाही.
गेला नाही.
चुकी बैलाकडून दुसऱ्या झाली तर मग हार गेला म्हणायचं. आणि कसं आहे, व्हिडिओ बघणं आणि असं बघणं मला ते फरक वाटतोच, म्हणून मी कोणाचं खरं मानून घेत नाही.
लय फरक आहे. बरोबर आहे, बरोबर. येस.
मी जेव्हा स्वतः डोळ्यानं बघीन तेव्हा ते मला खरं वाटणार.
घेत नाही, जे आहे ते प्रत्यक्षातच बघायचं.
बैल लहानपणापासनं अगदी खुश म्हणजे खुशच केलं त्यानं आज पावतर.
खुशच केलं. येस.
आणि कुठल्याही फाटीने येऊ द्या, कडे येऊ द्या, त्याच्या बाजूने येऊ द्या, दुसऱ्या बैलाकडं गुन्हा झाला तरीच गुन्हा नाही, ते ह्याच्याकडं गुन्हा म्हणून नाही.
नाही नाही, बरोबर.
आणि बैल आहे आम्ही सोन्यासारखाच सांभाळतो त्याला.
सांभाळतो. मी आता आईंकडे येतो. आईसाहेब, काय बोलताय बैलाबद्दल?
हम्म.
कारण का घरातली लक्ष्मी आहे ती.
आता काय मोहरं गेलं म्हणजे आम्हाला लय आनंद वाटतो. असं वाटतं की किस्ता पळतोय बैल, कसं कसं वाटतंय असं, म्हणजे लय आनंद.
हां हां हां.
काय काम सकट करू वाटत नाही.
बरोबर.
इकतं बैला असं वाटतंय, जाताना असं वाटतंय चांगला पळावा, चांगलं यावावं, म्हणून देवाला पण नमस्कार घालतो की चांगला जावा आपला, व्यवस्थित यावावा बैल.
येस. हां. येस. जेव्हा मैदान करतो, जेव्हा आपला राहतो, आता गुलालातच आहे तो, पण जेव्हा असं ऐकतं की बाबा हा बाबा आज विषय झालाय, बैलांनी चांगला केलाय विषय, तर तेव्हा काय असतं वातावरण?
हो. हो. हो, गुलालातच आहे पण हा. हो, आज हा. लय वाटतं म्हणजे लय आनंद वाटतो बैल गेल्यावर. परत माघारी आल्यावर पण असं वाटतं 12 वाजल्या तरी ती ताट करून आम्ही बसणारच की बाबा त्याला ववळावं, त्याच्या पाया पडावं.
नक्की. नक्की.
सुंदर आमचा छान आहे, असं मारत नाही आहे. पाणीही दाखवतो, वैरण ही टाकतो.
तुम्ही जाता वहिनी पाणी द्यायला त्याला? ओके.
मार हो, ती पण धरू लागतो तो पण कोण नसलं की.
आणि पोरं पण सगळी? ओके ओके. अच्छा. ओके.
ते माणसं जमली तरच खवळल्यागत करतो.
बरोबर. आणि जेवण
असं
आता काय करत नाही.
काय असतं त्याला? तुम्ही जेवण सगळं.
काय ना, कुट्टी ही घालतो, मकाची कुट्टी.
ओके ओके.
हा.
बाळा, तू काय करतो?
बोल.
तुझं काय सुंदर बद्दल?
हां, गोंजरतो.
मी रोज गोंधळतो.
मग कुठे बाहेर फिरायला घेऊन जातोस?
नाही.
नाही.
नाही ना? ओके ओके.
धावणे हो.
मारत नाही ना तुला?
नाही.
तर मित्रांनो, असं आहे जीवन ड्रायव्हर यांचं कुटुंब आणि त्याचबरोबर आपला हा महादेवाचा नंदी हिंदकेसरी सुंदर. तर हे सुख पुन्हा नाही आणि ही लक्ष्मी परत येणं पुन्हा नाही. आणि ह्या कुटुंबाला मी शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो आणि का उत्तरोत्तर असाच या सुंदरची सेवा ह्यांच्या हातून घडत राहो अशी मी ईश्वराला प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.